नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड सिक्सचा Practice Set 27. तर त्याचा क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, Rewrite the following using a letter. आता खाली काही क्वेश्चन दिले, ते आपल्याला लेटर फॉर्ममध्ये राईट करायचे आहेत. तर फर्स्ट आहे, the sum of certain number and 3. The sum of certain number and 3. मग इथे येईल एक्स घेऊया आपण, प्लस म्हणजे सम आणि ह्या 3, एक्स प्लस 3 असं इक्वेशन तयार होतं. सेकंड आहे, the difference obtained by subtracting 11 from another number. Okay, तर इथे घेऊया x minus 11. Okay, subtracting 11 घ्यायचं आहे. थर्ड नंबरचा आहे, the product of 15 and another number. आता इथे प्रोडक्ट म्हणजे मल्टिप्लिकेशन घ्यायचं आहे. प्रोडक्ट इथे एक्स, 15 एक्स आहे हा, म्हणजे असा फॉर्म येतो, त्याला आपण 15 एक्स असा राईट करू शकतो. प्रोडक्ट म्हणजे मल्टिप्लिकेशन आला आहे. फोर्थ नंबरचा आहे, 4 times a number is 24. 4 time एक नंबर घेऊया, म्हणजे तो एक्स घेऊया आपण. 4 time x equals to 24. ठीक आहे. आता इथे क्वेश्चन नंबर 2 आहे, find out which operation must be done on both side of this equation in order to solve them. आता बघा, इथे काही इक्वेशन्स दिलेले आहेत, ते आपल्याला सॉल्व करायचे. बघा, इथे प्लस 9 आहे ना, तर आपण इथे मायनस 9 घेऊया. तो दोन्ही साईडला आपल्याला काय करूया, तो सबस्ट्रॅक्शनमध्ये घेऊया. म्हणजे इथे minus 9 equals to 11 minus 9. तर इथे आपण त्याचं कारण लिहून घेऊया. इथे subtracting 9 from both side. Okay, मग आता इथला हा प्लस मायनस हा 9 काय होऊन जाईल, कट होऊन जाईल. मग इथे फक्त राहतो एक्स इक्वल्स टू 11मधून 9 गेल्यावर इथे फक्त 2 राहतो. मग एक्सची व्हॅल्यू किती येते, 2 येते. Therefore x is equals to 2. Okay, आता सेकंड आहे, x minus 4 equals to 9. Okay, आता इथे हा मायनस 4 येणार, तर आपण ह्या इक्वेशनमध्ये काय घेणार आहोत, प्लस 4 घेणार आहोत. आपण हे इक्वेशन रिराईट करून घेऊया. Therefore x minus 4 plus 4 equals to इथे 9 ॲज it is येईल, इथे प्लस 4 येईल. इथे येईल ॲडिंग 4 to both side. आपण काय केलं आहे, दोन्ही साईडला 4 हा ॲड केलेला आहे. मग इकडे येईल हा मायनस आणि 4 प्लस 4 हा कट होऊन जातो. देअरफॉर एक्स इक्वल्स टू मग 9 प्लस 4 केल्यावर किती राहतात इथे 13, म्हणून therefore x equals to 13 he value येते. ओके, आता थर्ड आहे 8x equals to 24 दिला आहे. इथे आन्सर लिहून घेऊया, 8x equals to 24. ठीक आहे, मग इथे येणार आहे आपलं आता 24 आणि हा 8, म्हणून आपण काय करणार आहोत, therefore 8x upon 8 equals to 24 upon 8. इथे त्याचं कारण घेऊया, डिवायडिंग बोथ साईड बाय 8. आपण 8ने काय केलं आहे, दोघं साईडला डिवाइड केलेलं आहे. ठीक आहे, मग इथे 8 1 जा 8 येईल, इथे राहतो एक्स इक्वल्स टू इथे किती येतो मग 8 1 जा 8 1 जा 8, 8 3 जा 24. एक्सची व्हॅल्यू किती येते मग 3. ओके, आता 4 नंबरचं एक्झाम्पल आहे x upon 6 equals to 3. ठीक आहे, हा जो डिवाइडला 6 आहे आपण काय करू, तो दोन्ही साईडला मल्टिप्लिकेशनला घेणार आहोत. X upon 6 equals to 3, याचं येईल answer x upon 6 into 6 equals to 3 into 6. इथे रिझन येईल त्याचं multiplying both side by 6 by 6. Okay, मग इथे आन्सर येणार आहे, हा 6 6 कट होऊन जातो, 6 6चा, therefore x equal to 3 6 are 18. Okay, एक्सची value काय येते मग इथे 18 येते. समजलं? तर मग बघा क्वेश्चन नंबर 3 आहे, given below are some equation and the values of the variable, are these values the solution to those equation. आता इथे सिक्वेन्स दिला आहे इक्वेशन व्हॅल्यूज ऑफ व्हेरिएबल आणि इथे आपल्याला सोल्युशनमध्ये येस ऑर नो लिहायचं आहे. तर मग फर्स्ट इक्वेशन आहे इथे y minus 3 equals to 11. Okay, मग व्हॅल्यू ऑफ the variable इथे किती येणार आहे, y is equals to 3 येणार आहे. ओके, मग इथे हे सोल्युशन आहे का इक्वेशनचं, तर हे नो येतं. ओके, तर इथे येतं आता 17 equals to n plus 7.
तर एन इक्वल्स टू 10 येतात, तर याचं हे सोल्युशन आहे, म्हणजे इथे एस येणार आहे. थर्ड आहे 30 इक्वल्स टू 5x, तर एक्सची व्हॅल्यू याच्या सॉल्व केल्यानंतर एक्सची व्हॅल्यू 6 येते, तर ह्याचं हे सोल्युशन असणार आहे. आता m upon 2 equals to 14 आहे, एमची व्हॅल्यू इथे 7 येते, तर हे याचं सोल्युशन आहे का इक्वेशनचं? तर नो, असं हे याचं आन्सर येणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो समजलं तुम्हाला? समजलं नसेल तर आपण मागे सॉल्व केलं आहे त्या पद्धतीने तुम्ही करून बघा सॉल्व. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.